खूप मानसिक त्रास होत असेल, मन उदास असेल तर नक्की ऐका. आनंद म्हणजे काय, माणसाच्या दुःखाचे खरे कारण काय आहे, याचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळेल. या कलियुगामध्ये नेहमी जीवन हे अतिशय मानसिक त्रासाने भरलेले आहे. प्रत्येकाला मानसिक त्रास आहे. प्रत्येकजण अतिविचारामध्ये गुंग आहे. चेहऱ्यावरचे हसू, मनातील समाधान आणि जीवनातील आनंद जणू हरवलाच आहे. हा हरवलेला आनंदच आपण या व्हिडिओच्या मदतीने शोधण्याचा प्रयत्न करूया. खरोखरच आपल्या सर्वांनाच आनंदाचे जीवन जगायला आवडत नाही का? पण खरंच विचारा, आपल्या मनाला आपण रोज आनंदी जीवन जगतो का? आजच्या धावपळीच्या धकाधकीच्या काळात प्रत्येकजण आपापल्या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून धावपळ करत असतो. कुणालाच कुणासाठी वेळ नाही. थोडं हसावं, बोलावं, बसावं, पण इतका निवांत वेळ कुठला? आपण सर्वच जण कामाच्या ताणतणावात खरा आनंद उपभोगत नाही. खऱ्या अर्थाने आपण जीवन जगत नाही असे म्हणावे लागेल. एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडली की आपण किती आनंदी होतो, पण मनाविरुद्ध घडली तर आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता येत नाही. म्हणून कुठलीही गोष्ट फार मनाला लावून न घेता त्यातून मार्ग काढला आला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे. समजा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे, विशेष म्हणजे आनंद हा शोधता आला पाहिजे. आपल्याला सर्वच गोष्टीतून आनंद मिळवता येतो, पण त्यासाठी आपलं मन, हृदय समुद्रासारखं विशाल असावं लागतं. मोठ्या आनंदाची संधी मिळेल किंवा नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद साजरा करून भरपूर आनंद मिळवू शकतो. त्यासाठी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवला पाहिजे. मित्रांनो, नेहमी मन मोकळे असले पाहिजे आणि विशेष म्हणजे आपले मन नेहमी रिते ठेवावे. कुणाविषयी मनात अडी धरू नये, कोणाचा राग, द्वेष, मत्सर करू नये. मोठ्या मनानं नेहमी सर्वांना माफ करता आलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची काळजी न करता वाटचाल केली पाहिजे. कुठल्याही गोष्टीची चिंता, विचार आपल्याला आनंदापासून परावृत्त करत असतात. त्यामुळे जीवनाचा निखळ आनंद आपण उपभोगू शकत नाही. म्हणून जीवनात सकारात्मक विचारांची, मित्रांची निवड केली पाहिजे. चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला पाहिजे. कुणाशीही शत्रुत्व, वैर घेऊ नये व कोणाविषयी आकसही धरू नये, ज्यामुळे आपले आयुष्य कठीण बनते. ज्या गोष्टीचा आपल्या मनाला त्रास होतो ती न केलेलीच बरी, कारण त्यामुळे आपल्या जीवनातील आनंद संपत जातो. नेहमी दुसऱ्यांशी मैत्रीपूर्ण व्यवहार असला पाहिजे. मैत्रीपूर्ण संबंध असले पाहिजे. आपण जसे वागू, तसे बोलू, तेच परत आपल्याला मिळते. त्यामुळे नेहमी सर्वांशी गोड बोलणे आवश्यक आहे. सर्वांशी प्रेमाने वागले पाहिजे. चांगले आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आधी आपले कुटुंब आनंदी ठेवावे.
आपण नकारात्मक राहिलो तर कोणत्याही गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकत नाही. म्हणून लहान लहान गोष्टीवर लक्ष देऊन त्यांचा मनापासून आनंद घ्यायला सुरुवात करा. फार लांबचा विचार करत बसू नका. दररोज प्रसन्न राहा. उत्साही राहण्यासाठी सकाळ सायंकाळी वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा. आरोग्य ही खरी संपत्ती आहे, त्यामुळे तिची काळजी घ्यावी व आपल्या तंदुरुस्तीकडे लक्ष द्यावे. स्वतःची तुलना कधीही कुणाशी करू नये, कारण त्यामुळे दुःखच वाट्याला येते. सर्व काही चांगले होईल असा विश्वास सतत आपल्या मनात ठेवावा. कितीही दुःख संकटे आली तरी त्याला हसत हसत सामोरे गेले पाहिजे. समस्येने समाधान शोधले पाहिजे. कशीही असो परिस्थिती वास्तव स्वीकारलं पाहिजे. दोरीवर जरी लागलं चालावं चालता आलं पाहिजे. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास वाढतो. भविष्याचा फार विचार करत बसू नये. नेहमी वर्तमानात जगायला शिकावे. असे नको व्हायला की भविष्याची चिंता करता करता वर्तमानही आपले खराब व्हायचे. त्यामुळे नेहमी आपल्या मनासारख्या गोष्टी करा. आनंद नेहमी वाटून घ्या. तुम्ही इतरांच्या आयुष्यात सहभागी झाले तर तुमच्याही आयुष्यात कोणी सहभागी होईल. त्यामुळे निश्चिंत राहा. एकटेपणापासून दूर राहायला शिका. ज्या गोष्टीपासून आनंद मिळेल त्या गोष्टी मनापासून करा. मानसिकदृष्ट्या बळकट व्हा. जीवन ही एक अशी लढाई आहे, त्यामुळे फार काळजी करू नका. नेहमी सक्षम व आत्मविश्वासाने राहा. चांगले कार्य ही आपल्या चांगल्या कामाची पावती असते. आजार होण्यापेक्षा त्यांची भीती जास्त धोकादायक असते. त्यामुळे आपण नकारात्मक राहिलो तर जगातील कुठल्याच गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकणार नाही. आनंद हा आतून आला पाहिजे. मनाला समाधान मिळते, शरीराला सुख मिळते, तसे आत्म्याला आनंद मिळत असतो. त्यामुळे मनात कोणताच अविचार नसावा. हवे तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जावे. निसर्गही आपल्याला बरेच काही शिकवून जातो. मनाची निरोगी अवस्था म्हणजे आनंद या दृष्टीने आपल्याला पाहता आले पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार केला की नैराश्य येतं. त्यासाठी काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक केल्या पाहिजे. काही लोक भविष्याचा जास्त विचार करतात, त्यामुळे प्रकृती बिघडते. म्हणून नकारात्मक पुसून उमेदीने आनंदाने जगले पाहिजे. हे जीवन म्हणजे परमेश्वराने दिलेले एक गिफ्ट आहे. ते कंटाळवाणे न जाता उत्साहाने, प्रेमाने, आनंदाने गेले पाहिजे. देवाणघेवाणीतून उत्साह, प्रेम फुलवता आले पाहिजे. संवादातून आनंद देणे म्हणजे जीवन होय. सुख दुःख अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात. त्याला न घाबरता परिस्थितीवर मात करत कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहिले पाहिजे. मनासारखे काम करणं म्हणजे आनंद. सुंदर छान वातावरण निर्माण करणे म्हणजे आनंद. फार अपेक्षा न धरता जे आहे ते स्वीकारणं, त्यात समाधानी राहणं म्हणजे आनंद.
अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद मिळवू शकतो. स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंद देऊ शकतो. म्हणून आपल्या सर्वांनाच आनंदी जीवन जगता आले पाहिजे. एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे झाली की आपण आपला आम्हाला आनंद किती दिवस टिकतो? हा आनंद प्रत्येक गोष्ट समजा तुमच्या मनाप्रमाणे झाली तर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही समाधानी होणार आहात का? खरोखरच तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या तर आनंद मिळेल का? एक लक्षात घ्या, मानवजाती कितीही मिळालं तरी समाधानी होणारी नाही. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहा. आनंद जीवनामध्ये निर्माण स्वतःहून करावा लागतो. आनंद हा खरोखरच प्रत्येकाला ओळखता येतो का? या आनंदाची व्याख्या तुमच्या नजरेत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.